प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. संत शिरोमणी तुकडोजी महाराज यांना एक सदग्रस्त भेटतात आणि ते सदग्रस्त तुकडोजी महाराजांना म्हणतात की मी महाराज द्विधा अवस्थेमध्ये आहे, मला काय समजतच नाही आहे, नेमकं काय करायचं. मग तुकडोजी महाराज म्हणतात की काय झालं रे बाबा, नक्की काय झालं आहे ते सांग, कोणत्या द्विधा अवस्थेमध्ये तू पडलेला आहेस. तेव्हा तो म्हणतो, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती म्हणे तू चाल पुढे, भक्ती म्हणे तू चाल पुढे, संसार म्हणे तू ये इकडे, संसार म्हणे तू ये इकडे. सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती विना देव दिसत नाही, भक्ती विना देव दिसत नाही, पैशा विना संसार चालत नाही, पैशा विना संसार चालत नाही. हे करू का ते करू, हे करू का ते करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू.
असे तुकडोजी महाराजांसमोर त्या सदग्रस्तांनी प्रश्न उपस्थित केले की मी द्विधा अवस्थेत आहे, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. महाराज मी द्विधा अवस्थेमध्ये आहेत, मी काय करू नेमकं? तेव्हा तुकडोजी महाराज त्याला उत्तर देत आहेत, पोट भरोनी जो भक्ती करे किंवा भक्ती करोनी जो पोट भरे, तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे, तुकड्या म्हणे त्याला मोक्ष मिळे. अरे मानवा तू नको घाबरू, अरे मानवा तू नको घाबरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. मग तुकडोजी महाराजांनी सांगितलं की भक्तीच फार महत्वाचे आहे. जग ना जाने भक्ती क्या है, हरि को पाना भक्ती है, त्याग के सारे रगडे झगडे गुरु रिजाना भक्ती है. ज्या घरामध्ये भक्ती नाही, ज्या घरामध्ये ज्ञान नाही आणि जिथे ज्ञान आणि भक्तीचं वास्तव्य नाही तिथे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या गोष्टी जन्मालाच येऊ शकत नाही आहेत. त्या घराला घर म्हणूच शकत नाही आहे. भक्तीविना जे घर असतं ते स्मशान असतं. तिथे फक्त मोह, राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू, विकार हे नांदत असतात, हे विकार नांदत असतात. म्हणून ते घर हे घर नसतं. जिथे भक्ती नाही ते घरच असू शकत नाही, ती केवळ स्मशानभूमी, तो भूत बंगला असू शकतो. आणि म्हणून संत शिरोमणी नामदेव महाराजांनी समजावलं, की भक्तिविना जिने जळो लाजिरवाने संसार भोगणे दुःख रूप, एक एक योनी कोट कोट फेरा मग लागे वारा मानवाचा. वीस लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या नऊ लक्ष, दहा लक्ष योनी किडा कीटकांमध्ये, अकरा लक्ष योनी पक्षामध्ये घ्याव्या, तीस लक्ष योनी पशुची या घरी, चार लक्ष योनी मानवा भीतरी. नामा म्हणे तेव्हा नरदेह हा नरा तयाचा मातेरा केला मुडा. म्हणून नामदेव महाराज म्हणतायत की बाबा आता तरी जागृत हो, जागा हो. शेवटली पाळी मनुष्य जन्म चुकली या वर्म फेरा पडे. म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा बाबानो की अन्न वस्त्र निवारा अधिक मोबाईल तुमच्या गरजेच्या वस्तू कमी जास्त प्रमाणात असतील तरी चालेल, जीवनाला काही फरक पडत नाही. पण तुमच्या संसारामध्ये जर भक्ती आणि ज्ञानाचा लवलेशही नसेल तर तुमचं सारं जीवनच व्यर्थ आहे. आणि आज तोच शुभ संदेश समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी संपूर्ण जगाला देत आहेत की बाबा रे, भक्तीमध्ये ज्ञान गरजेचं आहे. भक्त भक्ती आणि भगवंत हे ज्ञानाशिवाय प्राप्त होत नाही. म्हणून व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करण्यासाठी तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशेंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. त्या तत्वाचं दर्शन करायचं असेल तर तुला आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे, वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. आणि आज विश्वामध्ये वर्तमान समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश, तेच ब्रह्मज्ञान देऊन तुमचा यहलोक आणि परलोक सुयेला करता बाबांनो. म्हणून या श्रद्धेचा नमस्कार करा आणि स्वतःच्या जीवनाचं सार्थक करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं राम कृष्ण हरी.